कोणीही अगदी सहज करू शकेल असा अगदी साधा सोपा आणि अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेला हा गाजराचा हलवा करायला अगदी साधा सोपा आणि पटकन आणि अगदी घरच्या हाताखालच्या अगदी काही तीन ते चार साहित्यामध्येच हा गाजराचा हलवा तयार होतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल आणि व्हिडिओ पहिल्यांदा जर बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला कढईमध्ये साधारण एक दोन चमचे तूप घ्यायचं आहे. हे तूप अगदी घट्ट आहे, जर तुमच्याकडे पातळ तूप असेल तर थोडंसं तीन ते चार चमचे तूप घाला. आता आपल्याला यामध्ये सुरुवातीला काजू बदाम आणि बेदाणे आपल्याला थोडेसे तळून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला मी इथं काजू आणि ब बदाम घातलेले आहेत आणि बेदाणे आपण एखादा मिनिट झाला की त्यानंतर घालायचे आहेत, कारण बेदाणे अगदी पटकन फुलतात. त्यामुळे सुरुवातीला काजू बदाम घातल्यानंतर थोड्या वेळाने आपल्याला बेदाणे घालून अगदी लगेच आपल्याला बाजूला आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. एखादा मिनिट झालेला आहे आणि हे छान असे तळले गेलेले आहेत. आता याला आपण साईडला काढून घेऊया. आता हे साईडला काढल्यानंतर याच तुपामध्ये आपल्याला गाजराचा किस घालायचा आहे. जवळजवळ एक किलो गाजर होते तर एक किलो सगळे गाजर हे किसून घेतलेले आहेत आणि तुपामध्येच आपल्याला हे गाजर आता घालून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला गॅस लो करायचा आहे आणि लो गॅसवर आपल्याला या तुपामध्ये जवळजवळ एक चार ते पाच मिनिट हा गाजराचा किस आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून याचा कच्चेपणा सगळा निघून जाईल आणि वास देखील थोडासा कमी होईल. यासाठी आपल्याला एक चार ते पाच मिनिट अगदी लो गॅसवर हा गाजराचा किस आपल्याला छान असा एकसारखा सतत असा हलवत राहायचा आहे किंवा आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे. एक चार ते पाच मिनिटानंतर आपल्याला यामध्ये आता दूध घालायचं आहे. इथं मी एक ग्लास दूध घेतलेलं आहे. वाटीने म्हणाल तर बरोबर दोन वाट्या हे दूध आहे. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि बरोबर आपल्याला एक दहा मिनिट आपल्याला मीडियम गॅसवर आपल्याला थोडासं गाजर हे शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिटानंतर आपल्याला पुन्हा याचं झाकण काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं याला हलवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार आता इथं साखर घालायची आहे. इथं मी एक वाटी साखर वापरलेले, एक किलो गाजर होते तर एक किलोसाठी एक वाटी साखर वापरलेले, तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. आता पुन्हा याला छान असं मिक्स करायचं आणि पुन्हा याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून जवळजवळ एक पंधरा ते वीस मिनिट आपल्याला पुन्हा गाजर हे आपल्याला थोडंसं यामध्ये आता शिजवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही आता बघू शकता की आपलं दूध साखर अगदी छान असं वितळलेलं आहे आणि इथं आपला गाजराचा हलवा इथं तयार झालेला आहे. आणि अगदी शेवटी आपल्याला यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालून घ्यायची आणि तळलेले आपले जे काजू बदाम बेदाणे होते ते अगदी शेवटी घालून घ्यायचे, जेणेकरून ते शेवटपर्यंत आपले हे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते कुरकुरीत राहतील. म्हणून सुरुवातीला न घालता अगदी आपल्याला शेवटीही घालून घ्यायचे आहेत. आता पुन्हा याला छान असं मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर आपला हा गाजराचा हलवा इथं अगदी झटपट आणि पारंपरिक पद्धतीने आपण यामध्ये काही एक्स्ट्राचे साहित्य वापरलेले नाही, अगदी घरच्या साहित्यामध्येच आपण हा गाजराचा हलवा इथं तयार केलेला आहे. तर तुम्ही यामध्ये खवा वापरू शकता किंवा तुम्हाला जर मिल्क पावडर घालायची असेल तर ती देखील तुम्ही ॲड करू शकता. इथं मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरी जे साहित्य अवेलेबल असतं याच साहित्यामध्ये तुम्हाला मी इथं गाजराचा हलवा अगदी झटपट साध्या सोप्या पद्धतीने आणि अगदी दाणेदार असा गाजराचा हलवा तयार करून दाखवलेला आहे. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की दूध घातल्यानंतर एक दहा मिनिट आपल्याला गाजर शिजवून घ्यायचं आहे आणि साखर घातल्यानंतर एक पंधरा ते वीस मिनिट आपल्याला गाजर शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर झटपट आपला हा गाजराचा हलवा तयार इथं झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.